हा अध्याय ऐकल्याने शत्रूचा नायनाट होईल व मुष्टिविद्या प्राप्त होते. समुद्रतीरावरून प्रवास करीत तीर्थक्षेत्र पाहत मच्छिंद्रनाथ रामेश्वरास गेला. तेथे समुद्र स्नान करीत असता त्याला एक वानर दिसले. आकाशात ढगांनी गर्दी केली होती. थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. तेव्हा ते वानर एक दगड उकरून बांधण्यासाठी दगड रचू लागले. तो वानर म्हणजे स्वतः हनुमंत होता, पण त्याने आता लहान रूप घेतले होते. त्यामुळे त्याचे सत्य स्वरूप न कळाल्याने मच्छिंद्र त्याला चेष्टेने म्हणाला, अरे वा, एवढा पाऊस पडतोय आणि तू आता घर बांधतोयस, तहान लागली की मगच विहीर खणायची का? त्यावर मारुती म्हणाला, तपस्वी महाराज, आपण मोठे ज्ञानी चतुर, आम्हाला एवढे कुठले काय कळाले? तुमचे नाव काय? मच्छिंद्र म्हणाला, मला जती म्हणतात. मच्छिंद्र, माझे नाव जती म्हणजे काय हो? मारुतीने विचारले. ज्याच्या अंगी योग शक्ती असते त्याला जती म्हणतात. माझ्या अंगी तशी शक्ती आहेत म्हणून मी जती म्हणतात, मच्छिंद्राने खुलासा केला. वानररूपधारी मारुती म्हणाला, अरे वा, हा कोण जती? हनुमंत आज खरं येती अशी ख्याती आजपर्यंत मी ऐकली होती. हनुमंताजवळ मी राहत असे म्हणून मला त्याच्या शक्तीचा हजारवा हिस्सा तरी लाभला आहे. तुमच्या अंगी केवढी शक्ती आहे ती दाखवा बरं. मच्छिंद्राने ते आव्हान स्वीकारले. हनुमंत लगेच पर्वतापलीकडे गेला व त्याने प्रचंड रूप धारण करून एक पर्वत उचलून मच्छिंद्रनाथावर फेकला. मारुतीचे खरे रूप माहीत नसलेला मच्छिंद्र तो कोसळणारा पर्वत पाहून समजून चुकला की हा वानर म्हणजे प्रत्यक्ष मारुतीच. त्याने लगेच भस्माची चिमूट हातात धरली व स्थिर हो स्थिर हो असा आदेश त्या पर्वताला दिला. तो पर्वत अंधांतरीच राहिला. तिकडे मारुती डोंगरामागून डोंगर फेकू लागला, पण ते सर्व अंधांतरीच तरंगू लागले. हा योगी आटोप्यात येत नाही म्हणून खवळून मारुती हातात डोंगर धरून उड्डाण करू लागला. पण समुद्र मच्छिंद्रनाथाने समुद्रातले पाणी घेऊन वाताकर्षण अस्त्र मंत्रून त्याच्या दिशेने त्यांनी ती फेकली. तेव्हा डोंगरासकट उंच हात धरलेला मारुती एकदम स्थिर झाला. त्याला हालताच येईना. त्याचे प्राण कासावीस झाले. त्याची ही अवस्था पाहून मारुतीचा पिता वायुदेव मच्छिंद्रनाथाला शरण आला. आपल्या पुत्रावर दया करून त्याची सुटका करावी अशी वायुदेवाने मच्छिंद्रनाथाची प्रार्थना केली. तेव्हा दया येऊन मच्छिंद्रनाथाने मारुतीला सोडले. मग वायू व मारुती त्याच्यासमोर आले. वायू मारुतीला म्हणाला, मुला, या सिद्धाने आपल्याला बांधून टाकले, कारण त्याच्याजवळ गुरुचे अमोघ सामर्थ्य आहेत. ईश्वर, गुरु व मंत्र याची वाणी अमोघ असते. गुरुभक्ती व ईश्वरभक्ती मनुष्याला कोणत्याही संकटातून पार पाडते. चला आपण याच्याशी सख्खी करू, असे मत त्याने मारुतीने मच्छिंद्रनाथाला नमस्कार केला. मच्छिंद्रनाथाने म्हटले, मला तुम्ही सहाय्य करावे. ते दोघेही सहाय्य करण्यास कबूल झाले. मग मच्छिंद्रनाथाने विचारले मारुतीला विचारले, एक शंका म्हणून विचारतो, मातंड पर्वतावर तू मला शाबरीविद्येत मदत केलीस, असे असता इथे माझ्या विरुद्ध युद्ध का केलेस? मारुती हसून म्हणाला, हे मच्छिंद्रनाथ, मी तुझी बलपरीक्षा पाहिली. कितीतरी वर्षे माझ्या मनावर एक मोठे वजे होते, ते तू दूर करशील का? मच्छिंद्रनाथांनी ते मान्य केले. तेव्हा मारुती म्हणाला, पूर्वी काय झाले, रावणवध झाल्यावर रामप्रभू व सीतामाई बरोबर विमानात बसून मीही अयोध्येत गेलो. माझ्या सेवेने सीतामाई मजवर प्रसन्न होती. ती मला म्हणाली, हनुमंता, तू आम्हाला फार आवडतोस, माझे काम ऐकशील का? मी होय म्हटले. त्यांनी माझ्याकडून वचन घेतले. मी पुन्हा होय म्हटले. तेव्हा त्या म्हणाल्या, तू गृहस्थाश्रम स्वीकारावास, पत्नीबरोबर सुखाने संसार करावात असे मला वाटते.
तिचे बोलणे ऐकून मला धक्काच बसला. मी श्रीराम प्रभूंजवळ माझे गाऱ्हाणे सांगितले. ते म्हणाले, हनुमंता, तू चिंता करू नको. प्रत्येक युगाच्या चौकटीत आपल्याला जन्म ठरवून ठरलेले कार्य करायचे असते. मी नव्याण्णवा राम, तू नव्याण्णवा मारुती, रावणसुद्धा नव्याण्णवा. त्याचे राज्य संपले, राक्षसांचा नाश झाला. याला तूही कारण आहेस. राक्षस स्त्रियांनी आता कोठे जावे? तू त्यांचा त्यांच्या राज्यात जा, विवाह कर. मी म्हणालो, प्रभू, मी ब्रह्मचारी, माझ्यापासून त्यांना काय प्राप्त होणार? मला स्त्री संघाचे पाप करायला का लावता? राम म्हणाले, मारुती, तुझी शक्ती ऊर्ध्व आहे. तुझ्या नुसत्या भुभुकाराने सुद्धा स्त्रियांच्या ठिकाणी गर्भधारणा होऊन त्यांना पुत्रप्राप्ती होईल. तसे झाले तर तुझे ब्रह्मचर्य ढळणार नाही. राम व सीता त्यांनी मला स्त्री राज्यात जायला लावले. तेथे मेनका नावाची राणी होती. मी तेथे गेलो. तेथील स्त्रियांना पुरुष कसा तो माहीत नव्हता. माझ्या भुभुकाराने मेनकेस व इतर स्त्रियांनाही गर्भ राहिले, पण त्यांना कन्या प्राप्त झाल्या. मेनकेने मात्र माझ्याजवळ प्रत्यक्ष अंगसंग करण्याचा हट्ट धरला. पण जन्मापासून अचल अभेद्य सुवर्ण कोपीन धारण केलेला मी तिला म्हटले, उपसर्वसूचा पुत्र म्हणून कविनारायण ऋषीचे पुढे अवतार घेणार आहेत. मच्छिंद्रनाथ नावाने ती अत्यंत समर्थ योगी येतील. ते तुझी इच्छा पूर्ण करतील. मी तिला जे वचन दिले ते तू पूर्ण कर. मोठ्या मोठ्या देव व ऋषींची स्त्री अभिलाषेमुळे कशी गती झाली ते मला पूर्ण ठाऊक आहे. तेव्हा तू मला नको ते काम करायला लावूच नको. मच्छिंद्र म्हणाला, मच्छिंद्रा, मला अन्य काही सांगू नको. वचनातून माझी सुटका करण्याकरता तुला हे काम करावंच लागेल. मेनकेला तुझ्यापासून मिन्नाथ नावाचा पुत्र होईल व तोच उपसुरवसूचा पुत्र म्हणून अवतार घेईल, मारुती म्हणाला. मच्छिंद्रनाथ मारुतीचा हा वाद बराच वेळ चालू होता. शेवटी तीर्थयात्रा करून नंतरच मी स्त्रीराज्यात जाईन असे मच्छिंद्रनाथांनी मारुतीला आश्वासन दिले व तो तीर्थयात्रेसाठी निघून गेला. अध्याय तिसरा समाप्त. मित्रांनो, हा अध्याय ऐकल्याने आपल्या शत्रूचा नायनाट होतो व आपल्याला मुष्टिविद्या प्राप्त होते. अध्याय चौथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे आपल्याला सगळे.